शाहूवाडीच्या स्वराज्याच्या शिवकार्यातून गोरगरिबांची दिवाळी झाली गोड. फराळ वाटप आणि मोफत आरोग्य तपासणीने तीस कुटुंबाच्या चेहऱ्यावर फुलले हसू. दिवाळी हा आनंद, उत्साह आणि गोडव्याचा सण, परंतु समाजातील गरजू आणि निराधार कुटुंबांना या सणाचा आनंद घेता यावा यासाठी शाहूवाडी येथील स्वराज्य प्रतिष्ठानने आपला वारसा शिवकार्याचा हे ब्रीद कायम ठेवत एक स्तुत्य उपक्रम सलग सहाव्या वर्षी राबवला. प्रतिष्ठानने तीस गरीब आणि गरजू कुटुंबियांना दिवाळीचा फराळ साहित्य वाटप केले, तसेच त्यांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांची दिवाळी गोड केली. स्वराज्य प्रतिष्ठानने समाजातील दातृत्वान शिवभक्त यांच्या शिवनिधी या माध्यमातून हा सामाजिक सेवेचा वसा अखंडपणे जपलेला आहे. यंदाचे हे सेवेचे सहावे वर्ष होते, ज्यात गरजू लोकांच्या अन्न आणि आरोग्याच्या गरजांची पूर्तता करण्यात आली. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात डॉक्टर झुंजार माने, सचिन चौगुले, हैबती सोने, रमेश नाईक, प्रवीण कांबळे, दीपक बुचडे, उत्तम पाटील आणि संदीप सोने यांच्यासह प्रतिष्ठानचे सदस्य आणि शिवभक्त उपस्थित होते. प्रतिष्ठानच्या या उपक्रमाने शाहूवाडीतील गरीब आणि निराधार कुटुंबियांना दिवाळीचा खरा आनंद अनुभवता आला, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंदाचे हसू फुलले. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.